खरं तर आज जे पाय पवन आमचा इथे काम करतोय आणि आज पवननी जे काही केलंय त्याचा मला खरंच अभिमान आहे. कारण बाबासाहेबांनी एक गोष्ट आपल्याला शिकवली, ती म्हणजे वाचा तर तुम्ही वाचाल. आणि आज आमच्या पवननी इथे एक लायब्ररी सुरू केलेली आहे आणि खरी बाबासाहेबांच्या आजच्या या महत्त्वाच्या दिवशी हीच खरी त्यांना असलेली श्रद्धांजली आहे. मी तुम्हा सगळ्यांचं आजच्या दिवशी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या हातून प्रत्येक 14 एप्रिलला एक चांगलं काम व्हावं असं संकल्प केला पाहिजे असं मला वाटतं. किमान एका मुलाचं शिक्षणाचा खर्च किंवा त्यांच्या वह्या पुस्तकांचा खर्च जरी आपण करू शकलात तर बाबासाहेबांना याच्यापेक्षा मोठी श्रद्धांजली काय नसते. लाखो रुपये खर्च करून डीजे लावून काही होत नाही. बाबासाहेबांनी जे आपल्याला विचार दिलेत ते विचार जगवले त्यांचे, तर पुढची 1000 वर्ष बाबासाहेबांची नील कोणी हडवू शकणार नाही हे मी तुम्हाला लिहून देतो. त्यामुळे असा समाज घडवा की जो बाबासाहेबांना पुढची 1000 वर्ष जिवंत ठेवेल. धन्यवाद.